नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण मोठ्या पोल्ट्रीत आलो आहे. मोठी पोल्ट्री तुम्ही बघितलेलीच असेल, पण जे नवीन व्ह्युअर्स असतील, जे नवीन व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनी ही पोल्ट्री बघितली नसेल तर त्यांनी या व्हिडिओमध्ये ही पोल्ट्री बघून घ्यावी. अतिशय कमी बजेटमध्ये ही पोल्ट्री आम्ही बनवलेली आहे. तर इथे जे मुलं आहेत ते शूटिंग काढत आहेत. तर आमचे जे शेजारचेच मुलं आहेत त्यांच्याकडेच मी ते शूटिंग काढून घेत आहे. आणि माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे, माझ्याकडे ट्रायपॉड आहे आताच मी घेतलेला, पण मग तो अजून चालू केलेला नाही आहे. तर त्यामुळे ट्रायपॉडचा मला काहीच उपयोग नाही आहे. तर अशा पद्धतीने तर तूस मिळालेली असल्यामुळे आता आम्ही मोठ्या पोल्ट्रीमध्ये तूस पसरून देणार आहोत. तूस पसरण्याचं आम्ही आज संडे झालेला आहे, मुलांचे पेपर झालेले आहेत, एक्झाम कंप्लीट झालेले आहेत आणि आता इथे मुलं माझ्याबरोबर ते खेळता खेळता पोल्ट्रीत आलेले आहेत. तर मुलांना खूप आनंद होतो. हे शेजारचे पण आहेत आणि माझा मुलगा आर्यन पण आहे. जसं की पोल्ट्रीमध्ये यांना यायला इतका आनंद होतो की यांना अजिबात कंटाळा येत नाही आहे. पण आता पोल्ट्रीमध्ये कोंबड्या ज्या आहेत तर ते अगदी निरोगी आहेत, हेल्दी झालेले आहेत, त्यांना काहीच रोगराई नाही आहे. आणि तरी 4-5 4-5 मरत असतात, तर काहीच त्यांना आजार नाही. तरी आता मी औषध वगैरे सगळं व्यवस्थित देत आहे आणि कोंबड्यांची तब्येत आणि वजन वाढलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता कोंबडे जे आहेत तर आम्हाला 2-2 किलो ते 2.25 किलोच्या पुढे जात आहे आणि अगदी 15 दिवसामध्ये हा बदल झालेला आहे. मागच्या एक महिन्यापूर्वी, 1-1.5 महिन्यापूर्वी 1-1 किलोचे जे कोंबडे, बरेचसे कोंबड्यांना वजन कमी भरायचं आणि मग कोंबडे जे आहे तर 2-2 द्यावे लागायचे आणि 2 कोंबडे घेणाऱ्याला बाहेर कापून घ्यायला 80 रुपये पे करावे लागतात. एक कोंबड्याचे 40 रुपये घेतात, अगदी लहान असो किंवा मोठा असो. तर अशा पद्धतीने मग जो नेणारा आहे त्याला पण परवडत नाही आणि आपल्याला पण बरं वाटत नाही आहे. तर अशा पद्धतीने असं झालं होतं की मग वजन कमी भरलं होतं, औषध वगैरे सगळं व्यवस्थित दिलं होतं आणि आता यांचं वजन जे आहे तर एवढ्या 8 दिवसामध्ये चांगलं झालेलं आहे. साधारण महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की कोंबड्यांचं वजन जे आहे तर ते खूपच कमी झालं होतं आणि 2 महिन्यापूर्वी तर कोंबडे अगदी 1-1 किलोचेच भरायचे. तर एक असं औषध आम्हाला भेटलेलं होतं, आम्ही आणलेलं नव्हतं, पण आम्हाला त्याचा रिझल्ट वाटतो आहे. पण मग नेमकी त्या औषधामुळेच आहे की बाकी खाद्यामध्ये पण आमचा बदल झालेला आहे. आणि तूस जे आहे तर इथे आम्ही गव्हाचं भूस वापरलेलं होतं. एखाद्या वेळी पोल्ट्री आम्ही एकदम क्लीन केलेली आहे. पोल्ट्री क्लीन केल्यानंतर जे आहे ना तर कोंबडे खूप चांगली तब्येत झालेली आहे. तर पोल्ट्री जी आहेत आम्ही क्लीन केलेली नव्हती. अगदी 7-8 महिन्यापासून जे खत होतं ते तसंच होतं, त्यामुळे देखील ते पोल्ट्रीमध्ये रोगराई पसरलेली असावी. आणि खत जे होतं तर ते घेण्यासाठी खूप गिऱ्हाईक होते, पण भरण्यासाठी माणसं मिळत नव्हते आणि माणसं मिळाल्यानंतर ते 500 रुपये हजेरी असे मागायचे, तर ते खाद्य विकायला परवडत नसायचं. तर त्यामुळे आम्ही ते विकायचं डोक्यात घेतलं नाही आणि आमच्या कोंबड्या पण मध्ये जास्त मरायला लागल्या होत्या, पण त्या कशामुळे मरायला लागल्या होत्या ते आमच्या लक्षात नाही आलेलं. आणि आम्ही डॉक्टर पण इथे बोलवलेले नव्हते, कारण आम्ही मागे डॉक्टर बोलवले, अगदी 8 दिवसामध्ये आमचं एक पण पिल्लू मेलं नाही. त्यानंतर पुन्हा तीच लाईन चालू झालेली होती. तर ही 3 ते 4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा डॉक्टरचा रिझल्ट हा फक्त मेडिसिन पुरताच असतो असं आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही आमच्या पद्धतीने पुन्हा बिझनेस चालू केला. कारण डॉक्टरला फीस पण खूप असते. पोल्ट्री आपल्या कोंबड्यांची जे आहेत पोल्ट्रीची डॉक्टरची पण बरेच पेमेंट हे जास्त असतं आणि पुन्हा पुन्हा तेच करायचं म्हटल्यानंतर 10-1 हजार रुपये आपल्याला त्यांना द्यावे लागणार असतात.
त्यामुळे यांनी जे आहे तर डॉक्टर एकदमच डॉक्टरला नाही बोलले. मग मी पण जास्त, कारण डॉक्टर जे आहेत येतात आणि मी स्वतः रिझल्ट बघितलेला होता डॉक्टरांचा, मला काही वाटलेला नाही आहे. तर असं नाही की आम्ही डॉक्टर बोलवणार नाही आहे, आम्ही डॉक्टरला पण रिकमेंड जरूर करणार आहोत. आम्ही डॉक्टर बोलवणार नव्हतो, पण आम्ही एकदा बोलवून बघितला होता, पण आम्हाला काही खास डॉक्टरचं काही याच्यामध्ये नसेल, पण आपण बोलू शकतो की फीज वगैरे देणं किंवा लो बजेट आहे किंवा आम्ही एवढ्या कोंबड्यांना कसं काय मॅनेज करायचं. एवढ्या कोंबड्यांना जर इंजेक्शन द्यायचे म्हटले तर पेमेंट पण आपल्याला तेवढंच फुल करावं लागतं. तर आम्हाला ते जास्त नव्हतं करायचं, कारण आमची जी आहे क्वांटिटी अंड्यांची खूप कमी आहे. आमच्या 3000 ज्या कोंबड्या आहेत साधारण आता कमी झाल्या असतील, पण 3000चा आकडा आम्ही ठेवलेला होता. त्यातल्या बऱ्याचशा मेलेल्या आहेत. आता मोजून बघावे लागणार आहे की कोंबड्या राहिलेल्या किती आहे आणि कोंबड्या मोजणं हे आहे तर ते तर खूप त्याला वेळ लागणार आहे. तर मी आता थोड्या वेळापूर्वी इथे शेजारीच एका घरी गेल्यामुळे मला उशीर झालेला होता. अगदी मी 2 वाजता गेले आणि 4 वाजता रिटर्न आले. 2 तास मी घेतले होते आणि यांचे पप्पा जे आहे मुलांचे ते घरी होते, तर त्यामुळे मला बाहेर जायला जमलं. कारण काय होतं की घरी इथे कोंबड्यांना कोणी पण गिऱ्हाईक येतं, अंड्यांना गिऱ्हाईक येतं आणि हे सगळं मॅनेज करणं घरी इथे कोणाला जमत नाही आहे. तर हे करून देतील असं मला वाटलं की आहे ते करून देत असतात, वजन वगैरे देतील करून आणि घरी असल्यावर ते करतात पण. आणि त्यामुळे मी बाहेर गेले 2-1 तास. तर मी रिटर्न आल्यानंतर लगेच मी भांडे जे आहे ते पाणी साफ करून घेतलं. साफ केल्यानंतर लगेच औषध टाकून दिलं, कॉक बंद करून टाकला. मेन कॉक बंद करायचा असतो म्हणजे पाणी जे आहेत कोंबड्यांना अगदी 8 वाजता पुन्हा मी रात्री चालू करत असते. आणि लगेचच बाहेर आलं आणि मी त्यानंतर जेवण केलं, कारण मी दुपारी जेवलेले नव्हते. जेवणामध्ये नॉनव्हेजचीच भाजी बनवलेली होती आणि मी अगदी 4ला जेवण केलं म्हटलं तरी चालेल, कारण मी जेवलेले नव्हते आणि मला भूक पण वगैरे वगैरे लागलेली नव्हती. तर मी अगदी कमी जेवून लगेचच पोल्ट्रीत आले आणि ह्या गोण्या ज्या आहेत तर ह्या आतमध्ये घेतल्या. गोण्या आतमध्ये घेऊन लगेच पोल्ट्रीमध्ये मी ते तूस जी आहे ती पसरून घेतली आहे. तर तूस पसरवल्यानंतर आता मला तिकडे खाद्य टाकायचं आहे, कारण तेवढ्यामध्ये कोंबड्यांचा खाद्य टाकायचा टायमिंग पण झालेला आहे. तर इथे मी खाद्य अगोदरच मिक्स केलेलं आहे. अगदी डिक्कीमध्ये खाद्य मिक्स करूनच मी ट्रॉली वगैरे जे आहे तर ते रेडी आहे. आता फक्त घेऊन जायचं आहे आणि टाकायचं आहे. तसेच खूप पेरू देखील मी इथे गोळा केलेले आहेत. अगदी 7-8 बादल्या पेरू आहेत आणि ते मी कोंबड्यांना इथे टाकून आलेले आहे. कोंबड्या ते पेरू खाणार आहे, तर तोपर्यंत मी खाद्य पेंडिंग ठेवत आहे आणि घास पण येणार आहे. तर एक वजं घास आहे ते पण कोंबड्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीने थोडासा इकडे तिकडे माझ्या पोल्ट्रीमधल्या कामाला उशीर झाला की माझं सगळं बजेट जे आहे ते बिघडून जातं. तर तूस जी आहे तर टाकून झालेली आहे, आता पायाने पसरून द्यायची आहे. आणि मुलांचं जे आहे तर मुलं पण इथे खूप क्रेझी आहे ते मुलं कोंबड्यांसाठी, त्यांना खूप कोंबड्या आवडतात. अगदी कोंबड्यांच्या पोल्ट्रीमध्ये अगदी बाज टाकून दिली तरी पोरं झोपी जातील असं आहे. पण कोंबड्यांचं कसं असतं की एवढं चांगलं नसतं आणि घाण असते, खूप घाण करतात कोंबड्या.
तर जास्त वेळ बरोबर वाटत नाही आहे. तर अगदी अर्धा तास पण नाही, 15-1 मिनटं जरी मुलं पोल्ट्रीत थांबले तरी नको नको होतं. आणि मला पण खूप जास्त असं पोल्ट्रीमध्ये आवडत नाही आहे. मी जास्त लांबूनच देखरेख करत असते. खूप पोल्ट्रीमध्ये आतमध्ये चक्रा वगैरे चक्कर जास्त मारत नाही, अगदी 3-4 चक्कर मारत असते. पण मग असं वाटतं की लक्ष राहतं. कधी कधी काय होतं की कोंबडीला फाशी वगैरे पण बसते, ती दोऱ्या वगैरे असतात, त्या त्यांच्या जे चोचीनेच दोऱ्या काढतात आणि ही जे पिवळे कागद आहे तर त्यांच्या दोऱ्या ज्या आहेत तर गुंडाळून घेतात. तर अशा पद्धतीने त्यांच्या गळ्याला फास पण बसतो. तर त्यामुळे कोंबड्यांकडे चक्कर होणं खूप गरजेचं असतं. पण मला एवढ्यामध्ये जे आहे ना तर पाणी जर ड्रिपचं असले ना पेरूच्या बागामध्ये तर खूप चिखल चिखल होतो आणि त्यामुळे नको नको वाटतं. पण आता एवढ्यामध्ये पाणी जे आहे तर ड्रिप बंद केलेलं आहे म्हणून काही वाटत नाही आहे. पण एरवी जे आहे ना खूप ओलं आणि चिखल होतो, त्यामुळे बरोबर अजिबात वाटत नाही आहे, वाटत नव्हतं. तरी देखील मग 3-4 चक्कर मारावेच लागतात आणि पोल्ट्री कोंबड्यांकडे लक्ष द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने तूस जी आहे तर ती पूर्ण ही पोल्ट्री आहे 2 गुंठ्यामध्ये आहे, तर तिच्यामध्ये आपल्याला ही तूस पसरवून द्यायची आहे. आणि इथे मी एवढ्या गोण्या ज्या शिल्लक गोण्या होत्या त्यांनी त्यातली तूस सगळी पसरवून देणार आहे. मुलं पण आहेत, आर्यन आहे, पुष्कर आहे, हे दोघे देखील इथे हेल्प करत आहे. आर्यन खूप काम करतो, आर्यनला कामाचं खूप जास्त वळण आहे आणि तो खूप काम करत असतो. अगदी त्यांनी पूर्ण तूस निम्मी तूस त्यानेच पसरवली असेल. त्या मुलाबरोबर खेळत खेळत त्याने बरोबर तूस पसरून घेतलेली आहे. आणि तूस इथे मला जराशी कमी वाटत आहे, कारण आम्ही खूप तूस टाकलेली होती मागे. आता जर गोण्या आम्हाला मिळाल्या जरी असल्या तरी त्या कमीच मिळालेल्या आहेत, अशा भरपूर नाही मिळाल्या. आणि आम्हाला नेक्स्टमध्ये त्या मिळतील आणि तेव्हा आम्ही पुन्हा टाकू. पण काय होतं की मग आता ही पायाने पण पसरून द्यायची, अगदी व्यवस्थित पसरली गेली पाहिजे, एका ठिकाणी गंज राहिला नाही पाहिजे. आणि मी या मुलांच्या भरोशावरती ही तूस टाकत आहे, कारण मला ऑलरेडी उशीर झाला आहे. मी अगदी 1-2 तास माझ्यासाठी स्वतःसाठी काढले की इकडे कामाचा पूर्ण खेळ खंडोबा होऊन जातो म्हटलं तरी देखील चालेल. आता हे बघा, एवढी तूस पसरून द्यायची आहे. अगदी गोण्या ज्या आहेत तर चांगल्या पद्धतीने पसरून द्यायची आहे. गव्हाचं भूस देखील मी ते मागे टाकलेलं होतं आणि गव्हाचं भुसाचा देखील आम्हाला चांगला वापर झालेला आहे. आणखीन देखील आम्ही गव्हाचं भूस आणू शकत होतो. माझ्या माहेरी भरपूर प्रमाणात गव्हाचं भूस होतं, पण आता डिझेल वगैरे टाकायचं आणि येऊन तितकंच होतं की तेवढाच खर्च होतो. आणि त्यामुळे इकडे तूस जी आहे ना तर तूस आणि गव्हाच्या भुसामध्ये खरंच फरक आहे. कोंबड्यांसाठी तूस एकदम बेटर आहे, कारण गव्हाचं भूस हे ऑप्शन म्हणून आहे, नसलं तर ॲडजस्टमेंट म्हणून असू शकतं. पण अगदी एक तूस आहे तर हे परफेक्ट आहे, कारण आम्ही जे अंडे वगैरे पार्सल करून देतो तर हे तूस आहे त्याच्यामध्येच देत असतो. आणि ते अगदी अंडे औरंगाबाद, पुणे, नगर अगदी लांब लांबपर्यंत पॅकिंगमध्ये अंडे जात असतात. आणि इथे मुंबईला देखील आपले कावेरी गावरानचे अंडे जे आहेत तर हे गेलेले आहेत. तर अशा खूप खूप लांब लांब ठिकाणी आपले अंडे पोहोच झालेले आहेत. कावेरी गावरानचे आपले नवले पोल्ट्री फार्मचे अंडे पोहोच झालेले आहेत. तर त्यामुळे काय होतं की अंड्यांचं आपलं देखील पोल्ट्रीचा देखील पब्लिसिटी होत असते. आणि तुम्ही बघू शकता इथे कोंबड्या ज्या आहेत पोल्ट्रीमध्ये चाललेल्या आहेत. अगदी या दिवसभर बऱ्याचशा तर पोल्ट्रीमध्येच राहत असतात. ऊन असल्यामुळे त्यांना सावलीत छान वाटतं आणि तिथे खूप छान खेळतात. तर मोठे मोठे कोंबड्या जे आहेत तर लवकरच आम्ही पलीकडच्या पोल्ट्रीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आजच करून घेणार आहोत वेळ जर मिळाला तर, आणि नाही मिळाला तर आम्ही नंतर करणार आहोत, कारण कोंबड्यांची क्वांटिटी खूप जास्त आहे आणि वजन देखील खूप जास्त वाढलेलं आहे. तर मोठे कोंबडे हे अचानक मिरॅकल म्हणावं लागेल की वजन वाढलेलं आहे. अगदी 2-2 किलोचाच कोंबडा भरतो आणि 500 250 रुपये किलोने जर धरलं तर 500 रुपयाचा जो आहे तर हातामध्ये येत असतात. तर अशाच पद्धतीने आता माझा जो व्हिडिओ आहे तूस पसरवण्याचा, तूस माझी पसरून झालेली आहे. अगदी सिम्पल व्हिडिओ होता, पण त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला भरपूर देण्यात येणार आहे की कोंबड्यांचं वजन किती भरतं आणि कोंबड्यांचं वजन खरं तर औषध पाण्यामुळे सुद्धा वाढू शकतं किंवा त्यांचं खाद्यात चेंज झालेलं आहे. बारामतीचं खाद्य आहे आणि लेअरचं जे खाद्य आहे तर अंडी देखील अशी मोठे मोठे अंड्यांची साईज पण वाढलेली आहे. तर होऊ शकतं की हे अगदी एक महिन्यापुरतं असेल किंवा कायमचं असेल. तर जसं जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच की खरंचच हे तात्काळपुरतं आहे की कायमचं आहे. पण अशाच पद्धतीने शिकून शिकून आपण ही पोल्ट्री पुढे नेणार आहोत. आणि खरं म्हटलं तर याच्यामध्ये काही ट्रेनिंग वगैरे घेतलेली आहे असं काही नाही आहे, तर हे ॲटोमॅटिक शिकून जातं. आणि खरं तर लॉस आणि प्रॉफिट हे झालेलं आहे की नाही हे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. ते किती प्रॉफिट झालेलं आहे, किती सेव्हिंग्ज झालेली आहे आणि किती प्रमाणात आमचा खाद्यांचा खर्च झालेला आहे. तर अशा पद्धतीने आमचा व्हिडिओ जो आहे पूर्ण पोल्ट्रीमध्ये तूस जे आहे ते पसरून झालेले आहे आणि बाकीची तूस जी एका ठिकाणी साचलेली आहे तर पायाने लोटून ती पूर्ण पोल्ट्रीमध्ये पसरून द्यायची आहे. आणि मोठे कोंबडे आज पकडायचे आहे. तर संध्याकाळचा प्लॅन आहे मोठे मोठे कोंबडे पकडून पोल्ट्रीमध्ये टाकायचे आहे छोट्या. तर जमलं तर आम्ही टाकणार आहोत. मुलांना देखील सुट्ट्या लागलेल्या आहेत, कारण हे काम जे आहे तर दोघांचं नसतं. कोंबडे जे आहे तर माझी मुलगी बिलकुल हात लावत नाही, तर ती तर अजिबात करू शकत नाही. तर हा आहे शेजारचा पुष्कर आणि श्रद्धा, तर पलीकडे आहे मी आणि माझा आर्यन जो आहे तो इथे एक शूटिंग करत आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे आहे आपलं खाद्याचं जे गाडा बनवलेला आहे तो आहे. तर हा खाद्याचा गाडा बनवण्याचं कारण असंच आहे की हा पूर्ण गाडा घरी बनवलेला आहे. याचे बाकीचे जे व्हील्स आहेत ते विकत घेतलेले आहे आणि याचे जे प्लाउड आहे ते विकत घेतलेले आहेत. बाकी लोखंडाचं जे आहे ते हे देखील विकत घेऊन घरीच कटिंग केलेलं आहे. आमच्याकडे असे भरपूर लोखंडाचं जे साहित्य पडलेलं असतं खूप दिवसांचं, त्याचा इथे वापर झालेला आहे. बाकी ते विकत काही घेतलेलं नाही, तर लो बजेटमध्येच हा गाडा मी घरी बनवलेला आहे. तर या गाड्याबद्दल तुम्हाला काही माहिती लागली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, मी व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच भेटूया. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.